थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाची पूजा ही पालिका आरोग्य अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली.
दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणरायाची महापूजा सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी, सफाई कर्मचारी, सहाय्यक अभियंता, विद्युत विभाग कर्मचारी, विभागीय अधिकारी, महिला सफाई कामगार यांच्या हस्ते करण्यात आली.
सुखकर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जपे आम्हाला स्तुती जय देव रत्नाकरा गौरी तुला चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तो परिवार वंदना करा सोंड वक्र तुंड त्रिनयना दास राम.
मंडळाच्या वतीनं सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना मानाचा फेटा बांधून त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक तथा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, दत्तात्रय मेनकुदळे, उत्सव अध्यक्ष सुजित खुर्द, गौरव पिसे, विजय अवस्थी, उज्ज्वल दीक्षित, अमित पवार, समर्थ कदम, खलील शेख, यशवंत कोळेकर, अमोल कदम, ऋषिकेश शिंदे, समीर मुजावर, किरण जाधव, कुणाल दीक्षित, गौरव खुर्द यांच्यासह मंडळाचे इतर पदाधिकारी आणि असंख्य सदस्य उपस्थित होते.